नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करते. तर तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेले आहेत. तर आज आपण या रेसिपीमध्ये मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे भरलेली झटपट अशी भाजी बनवूया.
चला तर आपण वांगे
तर त्यासाठी मी इथं घेतलेले वांगे, हिरवी मिरची घेतलेली मी इथं 3-4, थोडंसं खोबरं आहे ना थोडंसं भाजून घेतलं, आलं लसण आणि चवीनुसार त्यात आपण मीठ घालणार आहोत. शेंगदाणे मी इथं थोडेसे भाजून घेतले आणि त्यासाठी कोथिंबीर. मसाले आपण यात नंतर ॲड करूया. चला तर आपण लगेच वांगे कट करून घेऊया. असं वांग आपण इथं कट करून घेणार आहोत. सर्व वांगे मी इथं कट करून घेते. इथं सर्व वांगे मी कट करून घेतले. बाउलमध्ये मी इथं पाणी घेतलं, यात आपण हे वांगे घालायला ठेवून घेऊया. आणि आता एका मिक्सी जारमध्ये मी सर्व मसाला बारीक करून घेणार आहे. म्हणजे का मसाला माझा बारीक दळून झाला. सर असा आपल्या इथं मसाला, यात आता आपण मसाला ॲड करणार आहोत. मी आता अर्धा टीस्पून हळदी पावडर घालू लागले. तिखट आता आपण यात मिरची वाटलेली त्यावर आपल्या आवडीनुसार आपण यात तिखट घालून घेऊया. आम्हाला थोडी तिखटच भाजी हवी असते. धनिया पावडर अर्धा चमचा, किचन किंग मसाला अर्धा चमचा आणि चटपटा मसाला. बघा व्यवस्थित मी इथं मसाले ॲड करून घेतले. आता आपण हे मिश्रण या वांग्यामध्ये भरणार आहोत. मिश्रण मी थोडंसं पाणी टाकूनच बारीक करून घेतलं. सुकं मिश्रण आहे बारीक केलंच ते वांग्यामध्ये व्यवस्थित बसत नाही. व्यवस्थित माझं मिश्रण इथं मिक्स करून झाले. तर आता आपण या वांग्यामध्ये मिश्रण भरणार आहोत. व्यवस्थित मी इथं मिश्रण असं भरून घेतलं आहे. असं आपण सर्व वांग्यांमध्ये भरून घेऊया. मुलंही आवडीला खायले भाजीला. बघा सर्व वांग्यामध्ये इथं मी मसाला भरून घेतला आहे आणि उरलेला मसाला आपण नंतर भाजीत ॲड करणार आहोत. मी आता गॅसवरती आपण इथं थोडंसं तेल गरम होऊ देऊ. आता बिलकुल मसाले ॲड नाही करायचे. आता हे भरलेले वांगे आता आपण एक एक सोडून देऊया.
वांगे आपल्याला इथे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता थोडेसे पलटी करत राहूया. आणि आता याच्यावर मी 2 मिनटं झाकण पण ठेवणार आहे. ते वांगं आपलं पूर्ण व्यवस्थित परतन त्यासाठी. वांगं आपलं सगळीकडून व्यवस्थित परतलं आहे बघा. आपण आता हा उरलेला मसाला यात टाकून घेऊया. उरलेला मसाला पण या तेलामध्ये आपण व्यवस्थित परतून घेऊ. त्यातला कच्चापणा निघून जाईल आणि वांग्यांना पण परत व्यवस्थित लागेल. आपलं व्यवस्थित परतून झालं आहे, पाणी घालून घेऊया याच्यामध्ये. व्यवस्थित भाजी मिक्स करून बघू. रंग पण खूप छान आला आहे भाजीला. आता आपण याच्यावर 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून घेऊया. 2 मिनटं झाले, आपण भाजी चेक करूया. छान असा आपल्या भाजीला कट पण आला आहे, शिजलंय वांग पण आणि भाजीला तरी पण खूप छान आली. छान आपली भाजी तर तयार झाली आहे. तुम्ही पण ही भाजी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.